नमस्कार मंडळी, शिल्पासोबत स्वादिष्ट चविष्ट आणि बरंच काय म्हणजे स्वागत आहे. तर पहा, आज आपण हे पालक वरण बनवलेलं आहे. अतिशय पौष्टिक असं पालक वरण आहे. तर मस्त अशी साधी सोपी रेसिपी आहे. तुम्ही नेहमीच बनवता ही रेसिपी, म्हणून मी काही शूट केलेलं नाही आणि मी आजारी असल्यामुळे मला काही ते बनवता येत नाही. आईनेच बनवलं आहे. हे बघा, आईने कुंडीत लावलेला हा पालक आहे. अशा दोन कुंड्यामध्ये तिने लावलेला आहे पालक. तर एका कुंडीतलं पालक मी तुम्हाला दाखवत आहे. पालक खाण्याचे अनेक फायदे आहेत, जसे की लोह, कॅल्शियम आणि जीवनसत्वे मिळवणे, रोगप्रतिकारशक्ती वाढवणे, डोळ्यांचे आरोग्य सुधारणे आणि रक्तदाब नियंत्रणात करणे असे पालकचे फायदे आहेत. तथापि त्याचे काही तोटे देखील आहेत. जास्त प्रमाणात पालक खाल्ल्याने गॅस, पोटदुखी होऊ शकते. तसेच ज्या लोकांना किडनी स्टोनचा त्रास आहे किंवा काही विशिष्ट प्रकारची ॲलर्जी आहे त्यांनी पालक खाणे टाळावे. तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार योग्य प्रमाणात पालक तुम्ही आहारात ठेवावा. पहा, अशा प्रकारे भाजी आपण पालकची कापून घेतलेली आहे. बघा, मस्त अशी छोटी छोटी कोवळी पानं आहेत. तर दोन कुंड्यांमधली पानं आई अशी काढून घेत आहे छानपैकी. तर बघा, अशा प्रकारे आपला पालक किती सुंदर दिसत आहे, फारच सुंदर दिसत आहे आणि अतिशय ताजातवाना असा दिसत आहे. पालकमुळे ॲनिमियापासून देखील बचाव होतो. त्यातील अँटीऑक्सिडंटमुळे केसांचे आरोग्य देखील चांगले राहते. यातील फायबरमुळे वजन देखील कमी करण्यास मदत होते. अशा प्रकारे कोवळा ताजा लुसलुशीत पालक आपण काढून घेतलेला आहे. तर पहा, अशा प्रकारे छान असा पालक काढून घेतलेला आहे. अतिशय सोपी अशी रेसिपी आहे. मी काय तुम्हाला ते करताना दाखवत नाही, तोंडीच सांगत आहे. नेहमीप्रमाणे आपण वरण करतो त्याचप्रमाणे वरण मी बनवलेले आहे. खाली तेल आणि तूप घालून त्यात जिरे, मोहरी, हिंग, हळद, टोमॅटो, लसूण आणि मिरची घालून घेतली आणि त्याच्यावर भिजवलेली किंवा न भिजवलेली तुम्हाला हवी तशी डाळ तुम्ही घेऊ शकता. मुगाची डाळ मी घेतली आणि ती त्याच्यावर परतली छानपैकी आणि त्याच्यामध्ये हा पालक चिरून घालून छान परतून घेतलं आणि मग त्याच्यामध्ये पाणी घातलं आणि कुकरच्या तीन शिट्ट्या काढल्या आणि मग हे पालक वरण छानपैकी तयार झालं. पहा, किती सुंदर असा पालक आहे आपला आणि या पालकामुळे छानपैकी पालक वरण आपलं अशा प्रकारे तयार झालं. तर बघा, हे असं दिसत आहे. तर तुम्हाला माझी पालक वरणाची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे कळवा. Bye bye, good day, take care.